mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर. mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका कविता मुरुमकर. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल IDवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. दादा इथं असताना मी राजाराम भाऊजीला आणि पारूला सांगावा धाडला की 2 दिवस या इकडच्या घरी राहायला. सांगावा मिळताच गणपतला आणि कृष्णाला घेऊन ती दोघं आली. आल्या आल्या पारू माझ्या गळ्यात पडली. सावित्री, पारू. सांजेला दादा खाटावर बसले होते. त्यांनी हाका मारायला सुरुवात केली. ज्योती, राजाराम, पोरीनं तुम्ही बी ध्यान देऊ ऐका. पेशव्यांची मिळालेली 35 एकर जमीन भाऊबंदकीमध्ये गेली. पुढं मी एकल्यानं कष्ट करून कमवलेल्या आत्ताच्या बी जमिनीवर त्यांचा डोळा आहे. पर माझ्या कष्टाची कमाई आता मी माझ्या 2 पोरांना देणार आहे. धरणाच्या व इतर सरकारी बांधकामावर ज्योतिराव कंत्राटी कामे करीत होते. खडकवासला, येरवडा इथल्या बांधकामावर दगड पुरवण्याचा करार ज्योतिरावांनी केला होता. ज्योतिरावांचा जुना मित्र सखाराम परांजपेच्या भागीदारीत काही कामे होती. ज्ञानोबा ससानेही त्यांना मदत करायची. ज्योतिरावांचा आता गोरगरीब मजुरांशी, कामगारांशी प्रत्यक्ष संबंध येऊ लागला. मजुरांची दुःखे, कामावरच्या अधिकारी वर्गाने केलेली त्यांची पिळवणूक ज्योतिरावांच्या ध्यानात येऊ लागली. सरकारी नोकर वर्गात प्रामुख्याने ब्राह्मण असायचे. गोरे लोकही त्या ब्राह्मणांना साथ देत असत. सांज ढळून गेल्यावर ज्योतिराव कामावरून घरी आल्यानंतर दिवसभर घडलेल्या घटना सांगत. गोरे अधिकारी, इंजिनियर्स दारू व शिकारीच्या नादात किती बेजबाबदारपणे कामावर वागतात, तर कधी नुसत्या सह्या ठोकून शिकारीला जातात हे सांगायचे. कामावर चाललेला भ्रष्टाचार, लाचलुचपत, पिळवणूक या गोष्टी हळूहळू ज्योतिरावांच्या ध्यानात येऊ लागल्या.
अधिकारी मजुरांच्या बायकांना घरी मोलकरीण म्हणून राबवत. त्यांना धुणी भांडी करणे, बिछाने घालणे, पाय चेपणे, जोडे साफ करणे अशी कामे लावत. कामगारांच्या नावाने अंगठे मारून अधिकारी व गोरे अधिकारी मिळून पैसे खात. कामावर गैरहजर असलेल्या मजुरांची हजेरी लावून त्यांच्या नावाचा पैसा हडपला जाई. मजुरांच्या व कामगारांच्या शारीरिक व आर्थिक शोषणाने ज्योतिराव अस्वस्थ होत. ज्योतिरावांनी या अन्यायाविरुद्ध आवाज उठवायचं ठरवलं. ज्योतिराव कामगारांपुढे भाषणे करू लागले. आपल्या भाषणातून ते कामगारांना जागृत करू लागले. मुले मोठी होत होती. स्वयंपाक पाणी, इतर कामाचा व्याप वाढला होता. ज्योतिराव शिवाजी महाराजांवर काव्य करीत होते. ते दिवसभर कंत्राटाच्या कामावर जायचे व रात्रभर लिहित बसायचे. मुले सांभाळताना माझी ओढाताण होई. माझी तब्येत खालावली होती. मग गंगूबाई नावाची वयस्कर गरजू ब्राह्मण विधवा घरकामाला मदत करायला तयार झाली. गंगूबाई आल्यापासून माझ्यावरचा कामाचा ताण जरासा हलका झाला. एक दिवस सिधूभाऊचा सांगावा आला, आईनं तुझा धोसरा काढलाय, भेटून जा. घरातल्या कामाच्या व्यापाने माझीही तब्येत खालावली होती, पण सिधूभाऊच्या सांगाव्यानं काळीज गलबललं. ज्योतिरावांशी चर्चा करून 7-8 दिवस माहेरी जायचं ठरलं. खरं तर मुलांना सोडून पहिल्यांदाच बाहेरगावी जात होते. एकीकडे पोरांमुळे घर सोडावं वाटेना, तर दुसरीकडं आईची सई येई. माझं सासर अवचित जोडलं गेलं. खूप वर्षांनी माहेर सुद्धा आता जोडलं जाणार होतं. माझ्या पदरी सगळी सुखं भरभरून येत होती. माहेरच्या आठवणीनं मनात छलबिचल झालं. मन भरून अंतःकरण हेलावलं. किती वर्षांनी नायगावला जाणार होते. आईच्या आठवणीनं मन व्याकुळलं. रात्र झाली होती. कमल, शंतनू, कबीर, कुबेर, कर्ण सारे निजले होते. त्यांच्या अंगावर पांघरून टाकलं. गंगामाईने कामे उरकून निजायची तयारी केली होती. ज्योतिरावांच्या खोलीत मी डोकावलं. ते लिहिण्यात मग्न होते. मी नायगावला गेल्यावर मुलांची काळजी घ्या म्हणून मी गंगामाईला पुन्हा पुन्हा सांगत होते. फातिमालाही इकडे लक्ष द्यायला सांगितलं होतं. पारूलाही अधूनमधून इकडे चक्कर टाक म्हणून सांगावा धाडला होता. मुलांसाठी ज्योतिरावांनी सुटी घेतली होती. ज्योतिरावांनी साद घातली. मी लगबगीनं तिकडे गेले. सावित्री, उरकलीस का कामं? जी. हे बघ, चांगली 7-8 दिवस नायगावला जातेस तर तिथं आराम कर. इथल्या कामाच्या व्यापानं तुझी तब्येत खालावली आहे. काय माहीत तिथं माझं मन लागेल की नाही माहीत नाही. कमल, कबीर, कुबेर, कर्ण, शंतनू या समद्यांची सही येईल. हां, आणि तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं होतं. हां बोल, काय सांगायचं होतं? ते हेच की लेकरांना सांभाळण्यासाठी तुम्ही धरणाच्या कंत्राटाच्या कामावरून सुट्टी घेतली खरी, पण त्यांच्याकडे लक्ष द्या, नाहीतर उगीच लिहिण्यात मग्न व्हाल. लेकरा बाळांकडे लक्ष असू द्या.
घार हिंडे आकाशी, चित्त तिचे पिलांपाशी, हे खरंच आहे. होय सावित्रीबाई, समद्या लेकराबाळांना नीट सांभाळीन, ती सारी निजल्यावरच लिहित बसेन, मग तर झालं. तसं विश्वास आहे तुमच्यावर. सध्या शिवाजी महाराजांवर कवनं रचताय ना? पोवाडा म्हणतात त्याला. तू येईपर्यंत पुरा करीन, मग तू आल्यावर तुला वाचून दाखवेन. जी. बरं, या लिहिण्यावरून आठवलं, तुझ्या लुगड्या सामानाच्या पिशवीत दौत टाक अन तुझी कवनाची वही घेऊन जा. नायगावात गेल्यावर तुला आराम मिळेल, मग तू लिही. बरेच दिवस झाले तुझ्या हातात टाक बघितला नाही. लेकरा बाळांच्या व्यापाने तुला सवड मिळत नाही. पण मागच्या वेळेस ज्ञानोदयमध्ये छापून आलेली तुझी एका विधवेच्या जीवनावरची कथा सर्वांना आवडली. तुझी कवनही ज्ञानोदयमध्ये छापायला मागितली होती. तू नायगाववरून आल्यावर ती ज्ञानोदयकडे पाठवू. सखारामला, धोंडीरामला तुझी ती कथा आवडली. तू लिहिलीस म्हटल्यावर त्यांना जास्त आनंद वाटला. सखाराम म्हणाला की सावित्री वहिनीनं आपलं नाव का नाही लिहिलं बुवा? मग मी त्याला म्हणालो, माझं नाव छापायचं नाही ही अट घातली आहे मास्तरीनबाईंनी. ज्योतिराव बोलत होते. त्यांचं बोलणं ऐकत मी पिशवीत सामान भरीत होते. पिशवीत दौत टाक, कवनाची वही आठवणीने ठेवली. पण काही म्हणा सावित्री, मला वाटतं तू तुझी अट माघारी घ्यावीस अन ज्ञानोपासक मासिकात तू लिहिलेल्या कथेला, कवितांना तुझं नाव छापून यावं. सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले हे नाव गाजावं अशी माझी अपेक्षाच नाही. निर्मोही वृत्तीनंच समद करायचं. लोकांनी शहाणं व्हावं हाच माझ्या लिहिण्याचा उद्देश. फूल पानाआड दडलं तरी दरवळतच की. पानाआड दडलोय म्हणून फुलाने दरवळण्याचा आणि सुगंध पसरवण्याचा धर्म सोडलाय का? तसंच आपण आपला सेवा धर्म करायचा. ज्योतिराव भावुकतेने माझे खांदे पकडत म्हणाले, सावित्री, कुठून शिकलीस एवढं तत्वज्ञान? निसर्गातून, जगण्यातून. स्वतःला विसरून दुसऱ्यासाठी जगू लागलं की मग सारं उमजायला लागतं. समईच्या त्या स्निग्ध प्रकाशात ज्योतिराव मला न्याहाळत राहिले. सावित्री, नायगावला पोहोचल्यावर सुखरूप पोहोचले म्हणून पत्र लिहायला विसरू नकोस. धोंडीराम पहाटेच्याला बैलगाडी घेऊन येतो म्हणाले. लांबचा प्रवास आहे, खायला प्यायला बक्कळ घ्या. तुझी तब्येत खालावली आहे, त्यात पावसाळ्याचे दिवस आहेत, काळजी वाटते. मी तुझ्या पत्राची वाट पाहीन. पहाट उजाडू लागली. शाहीर धोंडीराम बैलगाडी घेऊन आले होते. मला पावसाचा त्रास होऊ नये म्हणून गाडीत चांगली सोय केली होती. गाडीत गादी टाकली होती. 2 कंदील घेतले होते.
तळवटाचा छत घातला होता. सोबतीला एक गाडीवान घेतला होता. मी गाडीत बसले. ज्योतिरावांनी गाडीवानाला व धोंडीरामला नीट जावा म्हणून सूचना दिल्या. धोंडीरामाने डफली घेतली होती. ज्योतिराव डफलीकडे बघत म्हणाले, मग काय बाबा, प्रवासात सावित्रीबाईंची कवनं आता शाहीर डफलीवर गाणार तर. आम्ही हसलो. गाडी हल्ली तशी मी ज्योतिरावांना म्हणाले, धनी तुम्ही बी काळजी घ्या, जेवण वेळेवर करा, उपाशी पोटी रातभर लिहित बसू नका. माझ्या कमल, कबीर, कुबेर, कर्ण, शंतनूची काळजी घ्या. पावसाचे दिवस आहेत, लेकरांना सर्दी खोकला झाला तर गंगामाईला काढा करायला सांगा आणि तुम्ही स्वतः तुमच्या हातानं पोरांना तो द्या. शंतनू सारखा पाण्यात खेळतो, त्याच्याकडे ध्यान द्या. कमल वेळेवर खात नाही, तिला खाऊ घाला. कबीर जास्त शांत आहे, कुठंतरी एका कोपऱ्यात एकटाच बसून राहतो, त्याच्याबरोबर जरा खेळा. कुबेर आणि कर्ण मात्र सारखे भांडतात, त्यांच्यावर लक्ष ठेवा, त्यांची भांडणं होऊ देऊ नका. राती मात्र एकाच्या बी अंगावर पांघरून राहत नाही. रातच्याला अधूनमधून उठून त्यांना पांघरुणं घाला. पावसाचे दिवस आहेत, गारवा बाधेल म्हणून कुंची टकूचं ट्रंकेतनं वर काढून ठेवलंय, ते बांधा. आता सारी मोठी झाली आहेत, कानाला बांधून घेणार नाहीत, पण त्यांना गोडी गुलाबीनं सांगा बरं का, लेकराबाळांची काळजी घ्या. मी सारं सांगेपर्यंत गाडीवानानं कासरा ओढून धरला होता. माझं कळकळीनं सांगणं ऐकून ज्योतिराव हसत होते. गाडी हलली. वाटलं जीवाभावाचे हे 6 जीव सोडून मला नायगावला राहावेल का? गाडी हलली, चंगाळ वाजलं. गाडीनं मीठगंजेचा तो रस्ता पार केला. पहाटेच्या अंधुकतेत माझं घर मी शेवटपर्यंत डोळ्यात साठवत होते.